नमस्कार मंडळी, आज आपण झटपट कुकरमध्ये होणारे चार प्रकारच्या भाताची रेसिपी बघणार आहोत. पुलाव, कोलंबी भात, वाटाणा भात आणि मसाला खिचडी. चला मग आता सुरुवात करूया. आज नॉनव्हेजचा दिवस आहे, पण जेवण बनवायला खूप कंटाळा आला आहे. भात, भाजी, भाकरी ते कालवण बनवण्यामध्ये वेळ जातो आणि कंटाळाही आला आहे. चला तर मग आज मी तुम्हाला अशी झटपट, टेस्टी आणि झणझणीत कोळंबी भाताची रेसिपी दाखवते. ती खायलाही चवीलाही खूप छान आहे. कोळंबी भातची रेसिपी आहे ना, लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाही आवडेल, खूप छान बनते ही. चला तर मग आपण सुरुवात करूया हे कोळंबी भाताला. तर मी सगळ्यात पहिलं ह्याच्या इथे तांदूळ भिजायला घातलेले आहेत. मी दोन वाटी तांदूळ घेतलेले आहेत. बासमती राईस आहे, तो मी तो अर्धा तास भिजायला घातलेला आहे. चला मग आपण दुसऱ्या मसाल्याची तयारी करूया.
हिरवा मसाला बनवायचा आपल्याला. दहा बारा हिरव्या मिरच्या आहेत, कोथिंबीर आहे एक मुठ्ठी, एक मुठ्ठी पुदिना आहे, सात आठ लसणाच्या पाकळ्या आहेत आणि अर्धा एक इंच आल आलं आहे.
वाटण करून घेऊया. आणि काही खडे मसाले घेतलेले आहेत, तमालपत्र, दालचिनी, एक मोठी वेलची आणि दहा बारा काळी मिरी. ठीक
मी तीन टोमॅटो चॉप करून घेतलेले आहेत.
कांदे घेतलेले आहेत, मोठे कांदे घेतलेले आहेत दोन, लांब लांब कापून. आणि हे मी दोन बटाटे घेतलेले आहेत ह्या साईजचे कापून. आणि ही कोळंबी घेतलेली आहे मी, दोन वाट्या कोळंबी आहे. कोळंबी मीडियम साईजची आहे, छान लागते ही कोळंबी भातामध्ये. हे हिरवं वाटण सर्वप्रथम आपण करून घेऊया. तर हे सर्व कोथिंबीर, पुदिना, मिरची, लसूण, अद्रक हे आपण चांगलं बारीक वाटून घेऊया. हे बघा, मस्त पेस्ट झालेली हिरवं वाटण आपलं तयार आहे. आता आपण सर्वप्रथम कोळंबी मॅरिनेट करून घेऊया. कोळंबी घेतलेली आहे. कोळंबीमध्ये मी आता अर्धा लिंबू पिळून घेते. लिंबू पिळायचं, लिंबू पिळल्याने काय होतं, कोळंबीचा वशाळ वास आहे ना तो निघून जातो. हे एक चम्मच मी अद्रक लसूणची जी आपण पेस्ट केली होती हिरवं वाटण ते टाकलं. अर्धा चम्मच मी धने पावडर टाकले, अर्धा चम्मच हळद टाकली आणि अर्धा चम्मच मीठ टाकलेलं आहे. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि ह्याला ना अर्धा तास आपण ना मॅरिनेट करून ठेवूया झाकून. अर्धा तास त्याला मॅरिनेट करून ठेवायचं व्यवस्थित मिक्स करून. ठीक आहे, चला तर मग आपण सुरुवात करूया. अर्धा तास झालेला आहे. कुकर घेतलेला आहे मी एक. कुकरमध्ये मी तीन ते चार पळ्या तेल टाकते. हे मी अंदाजे तेल टाकते, तीन ते चार पळ्या आहे ते तेल. आता मी ह्याच्यामध्ये आपण कांदा कापलेला होता तो कांदा टाकते. कांदा गुलाबी कलर कलर येईपर्यंत त्याला परतून घेऊया. कांद्याला आपण परतून घेऊया व्यवस्थित. कांद्याचा चांगला गुलाबी कलर येऊ द्यायचा, त्याला छानपैकी परतून घेऊया.
आता मी याच्यामध्ये काही खडे मसाले टाकते घेतलेले, तमालपत्र, दालचिनी, मोठी वेलची, दहा बारा काळी मिरी, हे मिक्स करून घेते व्यवस्थित.
खडे मसाले चांगले परतून घेऊया आपण.
चांगलं परतून झालं की आपण त्याच्यामध्ये हिरवं वाटण टाकूया दोन चम्मच. जे हिरवं वाटण केलं होतं ते टाकूया दोन चम्मच. त्यालाही व्यवस्थित भाजून घेऊया तेलामध्ये, अद्रक लसणाचा कच्चा वास सुट जायपर्यंत. आता याच्यामध्ये मी टोमॅटो टाकते, जे टोमॅटो आपण घेतलेले दोन कापून बारीक चिरून घेतलेले ते टाकते आणि ते चांगले परतून घेते. आता बटाटे टाकते, बटाटे चांगले परतून घेऊया आपण तेलामध्ये, छान परतून घेऊया. मीठ टाकते आता मी अर्धा चम्मच. लक्षात असू दे, आपण मॅरिनेट करतानाही मीठ टाकलेलं होतं म्हणून अंदाजे टाका. आणि हा कांदा लसूण मसाला आहे एक चम्मच, कांदा लसूण मसाला आणि हा एक चम्मच धने पावडर आहे, अर्धा चम्मच जिरे पूड आहे आणि अर्धा चम्मच हळद आणि एक चम्मच बिर्याणी मसाला टाकलेला आहे मी. आता आपण मसाले चांगले तेलामध्ये परतून घेऊया. एक मिनिटापर्यंत आपण मसाले चांगले परतून घेऊया तेलामध्ये. मसाल्याचा चांगला सुगंध आला पाहिजे ना, असे परतून घेऊया छानपैकी. आपले मसाले परतून झालेले आहेत. आता आपण ती मॅरिनेट केलेली कोळंबी त्याच्यात टाकून घेते मी आणि ते व्यवस्थित परतून घेते. चांगली परतून घ्यायची. जितके तुम्ही चांगले मसाले भाजणार, जितकं तुम्ही चांगलं परतणार ना, तेवढे तुमची बिर्याणी छान लागेल, कोळंबी भात. आणि झटपट होणार आहे. आता भिजवलेले तांदूळ टाकूया. हे मी अर्धा तास भिजवून ठेवले होते तांदूळ. हे दोन वाट्या तांदूळ आहेत. दोन वाटी कोळंबी घेतली मी, दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत.
आणि मिक्स करून घेते.
आणि याला हलक्या हाताने मिक्स करायचं, जेणेकरून आपला तांदूळ तुटणार नाही. व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
मिक्स करून घेतलं मी व्यवस्थित.
आता मी तांदूळ भिजत घातलेले ना, म्हणून मी याच्यामध्ये दोन वाट्या तांदूळ होते, तर मी याच्यामध्ये दीड वाटी गरम पाणी टाकते. तांदूळ आपण भिजत घातलेले ना, आपण कुकरमध्ये बनवतोय ना, म्हणून जास्त पाण्याची आवश्यकता नाही आहे. मी दीड वाटी गरम पाणी टाकलेलं आहे. शक्यतो गरम पाणीच टाकायचं.
चांगलं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता कोथिंबीर टाकते, पुदिना आणि कोथिंबीर आहे ही बारीक कापून ठेवलेली, ती टाकते, मिक्स करून घेते व्यवस्थित. आता कुकरचं झाकण लावते. एक शिट्टी झाली की दुसरी शिट्टी थोडी भरली की लगेच गॅस बंद करायचा, नाहीतर मग आपला तांदूळ आहे ना चिकट होईल, जास्त शिजला जाईल, म्हणून ना एकच शिट्टी करायची. हे बघा आपली बिर्याणी काय छान झालेली आहे. कोळंबी भात, याला बिर्याणी बोला, कोळंबी भात बोला, प्रॉन्स पुलाव बोला, प्रॉन्स बिर्याणी बोला. बघा किती छान झालेला आहे, सुगंध असा सुटलाय ना पूर्ण किचनमध्ये. आजूबाजूचे वाले लोक येऊन विचारतायत आज काय बनवलं तुम्ही. चला मग मंडळी, कधी बनवता तुम्ही ही बिर्याणी? करून बघा, खाऊन बघा. अजून नव्वद टक्के लोकांनी सबस्क्राईब केलेलं नाही आहे, असं करू नका. माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला कंजूसगिरी करू नका, करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मग मंडळी, जर तुम्हाला स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल, वेळही कमी असेल आणि भूकही खूप लागली आहे तर बनवा घरच्या मोजक्या साहित्यामध्ये असा सुगंधाने खावासा वाटणारा चमचमीत मटार पुलाव. हाय फ्रेंड्स, रेसिपीला सुरुवात करण्याच्या आधी माझं एक निवेदन आहे की तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, मी एक वाटी मटार घेतले आहेत. एक वाटी मटार, हे ताजे मटार आहेत आणि दोन वाटे मी तांदूळ घेते. हे कोलम बारीक तांदूळ आहेत, कोलम तांदूळ आहेत. आणि दोन कांदे, एक वाटी मटार, दोन वाटी तांदूळ आणि दोन कांदे आणि सात आठ हिरव्या मिरच्या घेतल्यात मी उभ्या चिरून. मी एक चम्मच तूप टाकते आणि तीन चम्मच तेल टाकते. तेल आणि तूप व्यवस्थित गरम झालं की त्याच्यामध्ये आपण दोन तमालपत्र घालू आणि एक चम्मच जिरं घालू. जिरं चांगलं तडतडलं की त्याच्यामध्ये आपण चिरलेला कांदा घालू. कांदा व्यवस्थित परतून घेऊया. व्यवस्थित कांदा परतून घेऊन आपण चांगला कांदा लालसर झाला की त्याच्यामध्ये आपण चिरलेल्या मिरच्या घालूया. हिरव्या मिरच्या घेतल्यात मी उभ्या चिरून. मिरच्याही व्यवस्थित परतून घेऊया. मिरच्या परतून झाल्या की त्याच्यामध्ये मी दीड चम्मच अद्रक लसूणची पेस्ट टाकते. अद्रक लसूणचा कच्चा वास जाईपर्यंत अद्रक लसूण चांगलं परतून घेऊया आपण. या पुलावाला जास्त साहित्य लागत नाही, कमी साहित्यात बनतो हा पुलाव. हे बघा, मी मटर टाकले आहेत, हे ताजे मटर आहेत. मटारही व्यवस्थित परतून घेऊया.
मस्तपैकी मटार परतून घेऊया आपण. आता त्याच्यामध्ये मी एक चमच बिर्याणी मसाला टाकते आणि अर्धा चमच धने पावडर टाकते. मी ह्याच्यामध्ये अजून काहीच मसाले वापरणार नाही आहे, फक्त बिर्याणी मसाला आणि धने पावडर. एवढ्याच मसाल्यामध्ये तुमचा पुलाव तयार होईल. आता आपण तांदूळ घालूया. धुवून घेतलेत मी तांदूळ. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मस्तपैकी तांदूळ त्याच्यामध्ये मिक्स करून मसाल्यामध्ये आता मी दीड चम्मच मीठ टाकले. आता मी दोन वाटी तांदूळ घेतले होते, तर मी त्याच्यामध्ये चार वाटी पाणी घालते. तुम्ही जितका तांदूळ घ्याल ना त्याचा डबल तुम्हाला पाणी घालायचं आहे. व्यवस्थित ढवळून घेऊया. या पुलावाला जास्त साहित्य लागत नाही, कमी साहित्यात बनतो हा पुलाव. नाही आहे फक्त बिर्याणी मसाला आणि धने पावडर. व्यवस्थित ढवळून घेऊया. आता आपण कुकरला झाकण लावून त्याच्या तीन शिट्ट्या काढून घेऊया. हे बघा, कुकरच्या शिट्ट्या झाल्यात, कुकर थंड झालेला आहे. हे बघा, आपला पुलाव तयार आहे. मस्त कधी स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल तर असा पुलाव बनवून बघा, खूप छान लागतो खायला. साहित्यही जास्त लागत नाही. आता तर बाजारामध्ये ताजे ताजे मटार येत आहेत. चॅनलवर जर नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा. चला मग पुन्हा भेटूया अशाच भन्नाट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.
आज आपण मस्त वाफाळती गरम गरम मसालेदार खिचडी बघणार आहोत.
कुठल्याही भाज्या तुमच्याकडे असतील त्या टाका आणि नाही भाज्या टाकल्या, भाज्या अवेलेबल नसतील तर फक्त तुम्ही मुगाच्या डाळीची अशी खिचडी, मसाला खिचडी बनवू शकता, तुरीच्या डाळीचीही बनवू शकता. खूप छान लागते, झटपट गरम गरम खायला घ्यायची, मस्त लागते.
मग फ्रेंड, सुरुवात करूया आपण मसाला खिचडीची.
मी एक वाटी मटार घेतले आहेत. एक वाटी मटार, हे ताजे मटार आहेत. आणि दोन वाटे मी तांदूळ घेते. हे कोलम बारीक तांदूळ आहेत, कोलम तांदूळ आहेत. आणि दोन कांदे, एक वाटी मटार, दोन वाटी तांदूळ आणि दोन कांदे आणि सात आठ हिरव्या मिरच्या घेतल्यात मी उभ्या चिरून.
सोबत आपल्याला इतर साहित्य लागणार आहेत, ते बघू आपण पुढे.
एक कुकर घेतला, कुकरमध्ये दोन चमच तेल टाकते. त्याच्यामध्ये मी एक चमच तूप टाकलेले.
एक चम्मच जिरं, एक चम्मच राई. राई त्या जिरं चांगलं तडतडलं की त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. कांदा मस्तपैकी परतून घेऊया. झटपट बनते फ्रेंड्स ही खिचडी आणि खायला पण चवीला पण खूप छान लागते, गरम गरम मस्त. दोन टोमॅटो आणि मिरच्या टाकलेल्या आहेत मी, त्या पण व्यवस्थित परतून घेऊया. कधी जेवणा जेवण बनवायला कंटाळा आला असेल, ऑप्शन नसेल तर ही खिचडी मस्त ऑप्शन आहे. मटार टाकले, मुगाची डाळ टाकते मी, एक वाटी मुगाची डाळ टाकले मी. मुगाची डाळ ही खिचडीमध्ये खूप छान लागते. हे जिरा पावडर टाकलं मी अर्धा चम्मच, एक चम्मच मी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, अर्धा चम्मच धने पावडर टाकला आहे. मसाले व्यवस्थित परतून घेऊया आपण. थोडासा थोडासा पाण्याचा शिडकाव मारला मी, कारण की ते डाळ चिटकत होती खाली म्हणून. आता मी अर्धा चम्मच हळद टाकते. आणि फ्रेंड तुमच्याकडे जितक्या भाज्या असतील ना त्या भाज्या सर्व टाका. मी गाजर टाकलंय, बीन्स टाकले, माझ्या फ्रीजमध्ये जितक्या भाज्या होत्या तेवढ्या उचलून टाकून दिल्या त्याच्यामध्ये. छान होती खिचडी, भाज्या नाही टाकल्या तरी छान लागते. मीठ टाकलं एक चम्मच. अद्रक लसूणची पेस्ट टाकायला मी विसरली होती मगाशी, म्हणून मी आत्ता टाकलेली आहे. परतून घेते व्यवस्थित त्याला, अद्रक लसूणचा कच्चा वास निघेपर्यंत. तुम्ही याला सुरुवातीला थोडा ठेचलेला लसूण पण टाकू शकता, मस्त त्याच्याने पण खूप छान चव येते. बघा आपला मसाला मस्त तयार झालेला आहे. कुठल्याही भाज्या तुमच्याकडे असतील त्या टाका. तांदूळ टाकते आणि नाही भाज्या टाकल्या, भाज्या अवेलेबल नसतील तर फक्त तुम्ही मुगाच्या डाळीची अशी खिचडी, मसाला खिचडी बनवू शकता, तुरीच्या डाळीचीही बनवू शकता. खूप छान लागते, झटपट गरम गरम खायला घ्यायची, मस्त लागते. संध्याकाळच्या टायमाला तर बेस्ट ऑप्शन आहे. कोथिंबीर टाकली, याच्यामध्ये तीन वाटी पाणी टाकते, कारण की हे कुकरमध्ये आपण बनवतोय म्हणून आपण वा-, तांदळाच्या बरोबरीला पाणी नाही टाकायचं. दोन वाटी तांदूळ आहेत तर मी तीन वाटी पाणी टाकते. जर तुम्ही टोपात बनवत असाल तर दोन वाटी तांदळाला दोन वाटी पाणी टाका. याच्यामध्ये काय मी जास्त मसालाही नाही वापरलाय, लहान मुलंही खाऊ शकतात. बघा आपल्या खिचडीला कलर किती छान आलाय, सगळ्या भाज्यांचा कलर मस्त दिसतो एकदम. कुकरचं झाकण लावलं मी. आता याच्यात दोन शिट्या करून घेते. शिट्या झाल्याच्या नंतर लगेच कुकर, कुकर उघडायचा नाही, पाच मिनिटं त्या कुकरची वाफ जाऊ द्यायची आणि नंतर कुकर उघडायचा.
वाफ गेलेली आहे कुकरची. हे बघा, आपली खिचडी मस्त तयार झाली. तुम्ही बघू शकता किती कलरफुल खिचडी झालेली आहे. आता कोण बोलेल की आम्हाला खिचडी आवडत नाही, आम्ही खिचडी खाणार नाही. मस्त भाजलेला पापड आणि लोणच्याबरोबर सर्व करा, छान लागते ही खिचडी. झटपट एक झटपट जेवणाचा ऑप्शन आहे फ्रेंड. मस्त गरम गरम पापड तळा मस्त गॅसवरती आणि सर्व करा. फ्रेंड्स, माझी ही मसाला खिचडीची झटपट रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करल्या वगैरे जाऊ नका.